तर पाहूयात पुढची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसचं मुंबईतलं नेतृत्व नवाब मलिक यांच्याकडे असेल तर युती करणार नाही अशी परखड आणि स्पष्ट भूमिका आशिष शेलारांनी घेतली आहे. तर नवाब मलिक यांच्यावरील आरोपांबाबत भाजप तडजोड करणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे आता मुंबईत मलिकांमुळे महायुतीत मिठाचा खडा पडणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
नवाब मलिकांवरून महायुतीमध्ये मोठा पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचं मुंबईचं नेतृत्व नवाब मलिक यांच्याकडे असेल तर युती शक्य नाही अशी रोखठोक भूमिका मंत्री आशिष शेलारांनी मांडली आहे. नवाब मलिक यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत आणि अशा परिस्थितीत राष्ट्रवादीनं त्यांच्याकडे नेतृत्वाची धुरा सोपवली तर भाजप तडजोड करणार नाही असं ठामपणे शेलारांनी सांगितलंय. त्यामुळे मुंबईत महायुतीत मिठाचा खडा पडण्याची शक्यता आहे.
नवाब मलिक हे आमचे समर्थनीय उमेदवार असू शकत नाहीत. हा विषय व्यक्तीपेक्षा त्यांच्यावर असलेल्या आरोपाचा आहे. हा विषय त्यांच्या पक्षाचं नेतृत्व नवाब मलिक यांच्याकडे असेल तर त्यांच्यावर असलेले आरोप, हसीना पारकर आणि अशा सगळ्या आरोपांच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्ष तडजोड करू शकत नाही. मुंबईमध्ये नवाब मलिक यांच्याकडे नेतृत्व असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आमची भूमिका आहे की या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार नवाब मलिक यांच्या नेतृत्वातली नसावी, असू नये, हीच आमची भूमिका आहे.
शेलार यांच्या भूमिकेवरनं काँग्रेसनं टोला लगावला. शेलार यांनी त्यांच्या भूमिकेवर घट्ट राहावं, भूमिका बदलू नये असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय. सपकाळ यांच्या टीकेला नवनाथ बन यांनी प्रत्युत्तर दिलं. सपकाळ यांच्या बोलण्याला किंमत देत नाही असं बन यांनी म्हटलंय.
त्यांनी त्यांच्या भूमिकेवर पक्क राहावं. त्यांच्या सारख्या भूमिका बदलणाऱ्या पक्षाच्या आणि त्यांच्या नेत्याबद्दल काय बोलावं? devendra fadnavis आंनी जोपर्यंत वेगळा विदर्भ होणार नाही तोपर्यंत लग्न करणार नाही असंही म्हटलं होतं. त्याचं काय झालं ते आपण बघतोय.
हर्षवर्धन सपकाळ हे स्वतः झिरो, बिग झिरो प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांनी भारतीय जनता पार्टीवर टीका करू नये. हर्षवर्धन सपकाळ यांच्या बोलवलेल्या बैठकीला काँग्रेसचे नेते स्वतः उपस्थित राहत नाहीत. काँग्रेसचे कार्यकर्ते हर्षवर्धन सपकाळ यांना किंमत देत नाहीत. त्यामुळं हर्षवर्धन सपकाळ यांनी स्वतः आपल्या पक्षामध्ये आपली काय किंमत आहे हे बघावं आणि मग भारतीय जनता पार्टीवर टीका करावी. स्वतः झिरो असलेल्यांनी इतरांवर टीका करू नये.
आशिष शेलारांच्या भूमिकेनंतर खासदार सुप्रिया सुळेंनी भाजपवरच पलटवार केलाय. नवाब मलिक यांच्यावर भाजपनंच खोटे आरोप केले. पक्षफुटीवेळी गरज म्हणून मलिक चालले, त्यांना सोयीनुसार गुन्हेगार ठरवलं जातं असं म्हणत सुप्रिया सुळेंनी टोला लगावलाय. तर भाजप नेते आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी मात्र सावध भूमिका घेतली आहे.
नवाबभाई यांना सिलेक्टिव्हली लागतं. नवाबभाई पहिल्या दिवसापासून म्हणतायत की मी काही चुकीचं केलं नाही, त्याच्यामुळे माझा त्यावेळेस आम्ही एकत्र होतो तेव्हा पण माझं तेच मत होतं, आजही तेच मत आहे आणि उद्याही नवाबभाईंबद्दल माझं तेच मत राहणार आहे. पण भारतीय जनता पक्षाने सिलेक्टिव्हली नवाबभाईंच्या बाबतीत दरवेळी स्टँड बदललेला आहे. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांनी भारतीय जनता पक्षाने फोडली तेव्हा त्यांना नवाबभाई चालले. असेंब्लीमध्ये वोटिंग करताना नवाबभाईंचं मत ह्यांना चालतं, बाकी सगळं ह्यांना नवाबभाईंचं चालतं, पण जेव्हा ह्यांना सोयीचं नसतं तेव्हा ते नवाबभाईंना दूर करतात. त्यामुळे असलं राजकारण मी आजपर्यंत कधीच पाहिलेलं नाही.
त्यांच्या पक्षातला निर्णय काय करायचा त्यांचा अधिकार आहे. त्यांनी कोणाला जबाबदारी द्यायची त्यांना आम्ही डिक्टेट करू शकत नाही. पण जे काही नवाब मलिकांना अजितदादांनी त्यांच्या पक्षात घेतला आहे, त्यांच्यावर असलेले आरोप प्रत्यारोप विचारात करून किंवा जे काही त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले याचा विचार करून अजितदादा योग्य निर्णय घेतील. पण त्यांच्या पक्षाचा निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना, आम्ही त्यांना डिक्टेट करू शकत नाही. अजितदादा योग्य निर्णय करतील.
माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांना 2022 मध्ये मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अटक करण्यात आली होती. मलिक यांच्यावर अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम आणि त्याच्या साथीदारांच्या सोबत पैशांचा व्यवहार केल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यावेळी भाजपनंच मलिकांवर आरोप करून सळो की पळो करून सोडलं होतं. आता पुन्हा एकदा मलिकांच्या मुद्द्यावरनं महायुतीत मिठाचा खडा पडणार का हे मात्र पाहावं लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.